स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सी ई टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गुड न्यूज आहे. या ठिकाणी पाहू शकता किती लेटेस्ट न्यूज आहे. बारा तीनची तारीख देखील मी या ठिकाणी दाखवली आहे. ठीक आहे. आणि सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती न्यूज आहे, म्हणजे एक परिपत्रक आहे. ॲडमिट कार्ड is live. ठीक आहे, ॲडमिट कार्ड लाईव्ह आहे. एवढ्या सी ई टीसाठी जे काइंडली Download Download करण्यासाठी ॲडमिट कार्डचं ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे. तर लवकर जायचं आहे, ते ॲडमिट कार्ड Download करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर अजून एक नोटीस आहे जी की एडिट फॅकल्टी आहे. मी न Download करता सांगतो तुम्हाला. पी सी बी आणि पी सी एम बी जे ग्रुपचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला नाव, कास्ट आणि त्यानंतर नाव, कास्ट, त्यानंतर तुमची कॅटेगरी, असं पद्धतीने तुम्हाला काही बदल करायचे असतील डेट ऑफ बर्थ, तर ते तुम्ही चेंज करू शकता. ठीक आहे. तर त्या ठिकाणं तुम्हाला काय सगळ्यात पहिले जर हॉल तिकीट Download कसं करायचं याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवणार आहे. अजून ती वेबसाईट फास्ट चालू नाही आहे. तर त्या ठिकाणं तुम्ही जरी गेला त्या ठिकाणं सी ई टीच्या वेबसाईटवर आणि या ठिकाणं क्लिक केलं तर तुम्हाला त्या वेबसाईटवर नेलं जातं, पण तिथं काही इंटरफेस येत नाही. त्यामुळे त्याचा व्हिडिओ मी नक्की बनवणार आहे. त्यामुळे कमेंट करा हॉल तिकीट म्हणून. कसं Download करायचं याचा व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्या चॅनलवरती येत असतो. सगळे अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि तुम्हाला लवकरच फ्री लाईव्ह रेकॉर्डिंग क्लास दिले जाणार आहेत आपल्या ॲपमध्ये, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ते पण फ्री आहे. ठीक आहे. आणि ह्या व्हिडिओचं लाईक टार्गेट आहे वन थाउजंड लाईक कंप्लीट करायचे आहेत. आणि तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये स्टुडंट आहात, P C B, P C M B, तर ते कमेंट करायचं आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.